मालवण तालुक्यातील कट्टा खालची गुरामवाडी येथे चोरीच्या उद्देशाने घरात घुसलेल्या अज्ञात चोरट्यांनी रोहिणी रमेश गुराम वय पासष्ट या वृद्ध महिलेचा खून केल्याची घटना सोमवारी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास घडली. दरम्यान गंभीररित्या जखमी अवस्थेतील त्या महिलेला शेजारी व नातेवाईक यांनी ग्रामीण रुग्णालय पेंडूर कट्टा येथे दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला मयत घोषित केलं. दरम्यान याबाबतची माहिती पोलिसांना देण्यात आली आहे.
मात्र हल्लेखोर चोरट्याचा तात्काळ शोध घेऊन कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी भूमिका नातेवाईकांसह ग्रामस्थांनी घेतली होती. सायंकाळी सिंधुदुर्ग जिल्हा फॉरेन्सिक पथक दाखल झाले. तपास सुरू होता.
सव्वा अकराच्या मनान ती का कोणीतरी ह्या केला. आम्ही आतमध्ये गेलो ना तर ते सगळं यस्त होती अशी आतमधल्या त्या खणात अशी उद्याने होती. अशी गेलो तर बघितलं तर काय रक्तबंबाळ होती. मग याला फोन केलं, हा आला, गाडीच घेऊन आला. त्या गाडीतनं घेतलं आणि आम्ही इकडे घेऊन आलो.
निर्णय घेऊचो.
मारला का दिसला का काय घटना?
नाहीच नाही ना, कोणीच नाही ना, एकटीच होती ना ती. शाळेतून आली, आरड घातल्याने म्हणून गेले.
शाळेत शाळेत डबा घेऊन गेली?
नाही, डबे नाही घेऊन, झाडूक जाताना.
पोलिसांनी नाकाबंदी करावी आता.
परिसरात काय
कोण बघितली?
ती तशी नाही
घडलेले
चार दिवसात घडलेले
आणि शाळेत सुद्धा घडली तरी सांगा तो सांगा चोर गावात नाही. म्हणजे किती प्रशासन सांगा, पोलीस यंत्रणा निष्क्रिय वाटतात ती बघा.
बाजूकडे अशी घटना
ना त्या वक्तात ती म्हणजे होती ती. मी मी तिला सांगितलं बायो बायो तोंड उघड. मी पाणी वगैरे भरवलं आणि तिला म्हटलं बोल ना, तुला काय कोणी केलं, काय कोणी केलं, तर डोळे ढापले तिने, बोललीच नाही काय.
व्यक्ती असली असती तर सांगा काय
गरीब कुटुंब,
काय
बघितलं.
पण आमका न्याय मिळाल्याशिवाय ना आम्ही बॉडीक सांगा म्हणजे नेवकही देवचो नाही, बॉडी हलवचो सुद्धा नाही ती, जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत.
आता आम्ही इथे भाऊ आहोत, सगळे आलेलो आहोत इथे. गुन्हेगार मिळाल्याशिवाय, त्या शोध लागल्याशिवाय आम्ही बॉडी उचलायला देणार नाही.
पक्का निर्णय,
पक्का निर्णय सर्वांचा.
गुरामवाडीतल्यांचो लोकांचो सुद्धा पक्को निर्णय हा की बॉडी महिलांचो सुद्धा.
त्याच्यामुळे
आज
आमचा पूर्ण निर्णय आज लाख
कारण सांगा कसा सांगा, पहिले जे लोक असत ना इलेले बाहेरचे, ते बाहेरच्या लोकांका सांगा पोलिसांनी सांगा म्हणजे सहकार्य असं वाटतं पोलिसांचा, तर वाटू नये आमका, काहीतरी कायदेशीर कारवाई करायची ते लोकांवर, बाहेरचे इलेले त्यांचे पत्ते घ्यायचे.
नेमके साहेब आता.